LokNews Marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. UPLचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
मराठ्यांच्या मूलभूत आरक्षणासाठी जो लढा जरांगे साहेब उभा करतायत, त्याला पाठिंबा देण्याच्या निमित्तानं अनेक ग्रामीण भागातले असतील, शहरी भागातले अनेक कार्यकर्ते त्या निमित्तानं मुंबईला जात आहेत. मी सरकारला विनंती करतो की हा प्रश्न लवकर लवकर संपवण्याच्या दृष्टिकोनातून जे पावलं उचलायला पाहिजे ती पावलं उचलली पाहिजे आणि मराठ्यांच्या आरक्षणाचा जो प्रश्न इतक्या दिवसापासून आहे तो निकाली लवकर लवकर निघाला पाहिजे. कारण की मराठा समाजातील अनेक होतकरू तरुणांना, तरुणींना किंवा आमच्या समाजातील सर्व बांधवांना, भगिनींना हा न्याय मूलभूत पद्धतीनं मिळाला पाहिजे, अशी आग्रहाची आमच्या सर्वांची मागणी आहे. तर सरकारला आम्ही विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की लवकर लवकर हा आरक्षणाचा प्रश्न संपवून आम्हाला पण स्वाभिमानात जगण्याची मुभा द्यावी.
मराठा! मराठा! एक मराठा! लाख मराठा! हर हर महादेव! हर हर महादेव! मनोज दादा, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.